नमस्कार मित्रांनो, मी शिवराज काटे तुमचं स्वागत करतो आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत पचन संस्थेचा पाण्याशी काय संबंध आहे तो. तर मित्रांनो, पोटाच्या त्रासाचं खरं कारण आहे पाण्याची कमतरता. गॅस, बद्धकोष्ठता, पचनाचा त्रास आहे, तुमचं शरीर डिहायड्रेटेड असू शकतं. पाणी आतड्यांमधील अन्न हालचाल सुरळीत ठेवतं. पुरेसे पाणी घेतल्याने टॉक्सिन्स बाहेर टाकले जातात आणि पचन सुधारते. पण जेवणानंतर लगेच जास्त पाणी प्यायल्याने डायजेस्टिव्ह एन्झाईम्स कमी होतात. म्हणून जेवणाच्या 30 मिनिटापूर्वी किंवा 30 मिनिटांनंतर पाणी प्या. ही सवय साधी आहे, पण फरक मोठा आहे. दररोज 2.5 ते 3 लिटर पाणी पिण्याची सवय लावा आणि तुमचं पोट आणि मन दोन्ही रिसेट करा. मला मेसेज करा रिसेट आणि मिळवा तुमचे free gut healing guide PDF स्वरूपात. मित्रांनो, याच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास मित्रांसमवेत अवश्य शेअर करा. धन्यवाद.